नेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा अंतर्गत सोलापूर महानगरपालिका आणि अजित गायकवाड मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवारी प्रभाग क्रमांक चार येथील बागले वस्तीत सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून सा, महाआरोग्य शिबिराचं सा, आयोजन करण्यात आलं होतं प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख उद्योजक प्रमोद मोरे माजी नगरसेविका वंदना गायकवाड भाजपाचे युवा नेते अजित गायकवाड अश्विन गायकवाड महेश गजधाने धनंजय गायकवाड डॉक्टर हरकुट आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं तेव्हा अधिकाधिक लोकांनी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं बालरोग स्त्रीरोग आदी रोगांसह इतर व्याधींचं निदान करणाऱ्या या शिबिरात असंख्य लोकांनी लाभ घेतल्याची माहिती आयोजन आणि भाजपाचे युवा नेते अजित गायकवाड यांनी दिली पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पूर्णपाला या कार्यक्रमानिमित्त शहरी अटलचे आमदार आदरणीय आमचे माल ते माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुखाला यांच्या निवाहते आज आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे या आरोग्य शिबिरामध्ये चार चारच्या वतीने माझी मत वंदना आजी ऐकवाडं आजी आयकवाड आणि प्रतिवादाच्या वतीनं तसेच महानगरपालिकेच्या सर्व डॉक्टरच्या वतीनं आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे या आरोग्य शिबिरात अत्यंत चांगला प्रतिसाद आहे त्यामुळे मी सर्व लोकांना आवाहन करतो की आपण सर्वांना आपलं तपासणी करून यावं ज्यांना शक्य आहे जे सुविधा लाभते लोक जे प्रभाव चारच्या वतीने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा सतरा तारखेला वाढदिवस साजरा करण्यात आला देशभरातून त्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं हा पंधरा दिवस येणारं आणि महात्मा गांधींचं दोन ऑक्टोंबरला जयंतीच्या निमित्तानं सेवा पंधरा म्हणून आपण या मा आपल्या मा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राबवण्यात या मग या सेवा पंधवडामध्ये रक्तदान शिबिर असलेल्या आरोग्य शिबीर असू द्या डोळ्याचे शिबीर घ्या घेऊन त्याचे ऑपरेशन व तसेच झाडे लावणे एक प्रत्येक ठिकाणी झाडे लावणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक धा धार्मिक स्थळ असू त्या दा किंवा आणि जिथं जिथं सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करणे आणि तसेच या सेवा पंगळामध्ये जे काही लोकांना सेवा करण्याची संधी मिळेल ते सगळी सेवा करण्याचं आपल्या या पा भारतीय जनता पक्षाने ठेवलेलं आहे त्याप्रमाणे आज प्रभाग क्रमांक चारमध्ये आपले न माजी न माझी नगरसेविका गायकवाड त्यांच्या वतीनं आणि तसंच महानगरपालिकेच्या वतीनं आज इथं आरोग्य शिबिर सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि लोकांचं चांगलं प्रतिसाद या आरोग्य शिबिरमध्ये मिळणार आहे मी लोकांना आपल्या आप लोकांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आरोग्य शिबीर आणि प्रत्येक प्रभागात त्या त्या ठिकाणी जिथं महानगरपालिकेचे महानगरपालिकेचे आरोग्य केंद्र आहे तिथं सेवा आरोग्य शिबिर होणार आहे आपण सगळ्यांनी संधीचा फायदा घ्यावा आणि पुन्हा एकदा सगळ्या या भाग सोलापूर जनतेच्या वतीनं आपल्या देशाचे पण सर्वांना नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा एक फोट A vida, humana, a vida